मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी मैदानी खेळ आणि वाचनाची गरज, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांचे प्रतिपादन. आमच्या काळात मोबाईल नव्हता, घरोघरी टीव्ही नव्हते, त्यामुळे आमची पावलं वाचनालयाकडे वळायची. वाचनालयात बसून पुस्तके, वर्तमानपत्र वाचायचो. आज वाचनालयाची परिस्थिती चांगली नाही. मुले मोबाईलवर गेम खेळतात. मोबाईलवर गेम खेळून मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार नाही. त्यासाठी मैदानी खेळ आणि वाचनाची गरज असल्याचे मत सहाय्यक पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर यांनी व्यक्त केले आहे. सह्याद्री विद्यालयाचे अध्यक्ष नरेंद्र शहा, मुख्याध्यापिका धनश्री ठकेकर यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. आमच्या काळात मोबाईल नव्हता, घरोघरी टीव्ही नव्हते, त्यामुळे आमची पावलं वाचनालयाकडे वळायची. वाचनालयात बसून पुस्तके, वर्तमानपत्र वाचायचो. आज वाचनालयाची परिस्थिती चांगली नाही. मुले मोबाईलवर गेम खेळतात. मोबाईलवर गेम खेळून मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास होणार नाही. त्यासाठी मैदानी खेळ आणि वाचनाची गरज असल्याचे मत हरेश काळसेकर यांनी व्यक्त केले आहे.
म्हणून लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या काळामध्ये वाचनालय होती, पण आज वाचनालयांची परिस्थिती फारशी चांगली आहे असं मला वाटत नाही. आम्ही लहान असताना मोबाईल तर नव्हताच, टी व्ही लिमिटेड होता, टी व्हीवर खूप काही सिरियल आणि या गोष्टी नसायच्या आणि त्यामुळे आमची पावलं आपोआप वाचनालयाकडे वळायची. न्यूजपेपर वाचणं, त्याच्यानंतर पुस्तकं वाचणं या गोष्टीवर भर दिला जायचा आणि आता ती परिस्थिती तेवढी दिसत नाही. आज चार मुलं जर खेळायला ग्राउंडवर गेली असतील तर दुर्दैवानं ती खेळत नाहीत, तर मोबाईल घेऊन बसतात आणि पबजी खेळत बसलेले असतात किंवा व्हिडिओ गेम खेळत बसलेले असतात.
खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या शिळफाट्यावरील सह्याद्री इंग्लिश स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी खोपोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरेश काळसेकर, श्री श्रद्धा केटरिंगचे रामचंद्र आंग्रे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्यवाहक किशोर पाटील, उपाध्यक्ष अबुबकर जळगावकर, संचालक दिलीप पोरवाल, भास्कर लांडगे, राजेंद्र फक्के, जनता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका दिशा राणे यावेळी उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.